संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या समर्थनार्थ काढलेल्या विधानाच्या निषेधार्थ शिंदे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शिरोळ तहसील कार्यालयासमोर शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत वाल्मिक कराडच्या प्रतिमेला जोडे मारले. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या समर्थनार्थ काढलेल्या विधानाच्या निषेधार्थ शिंदे शिवसेनेनं शिरोळ तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी वाल्मिक कराडच्या छायाचित्राला जोडे मारण्यात आले. सरपंच देशमुख हत्याकांडातील वाल्मिक कराडसह आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि अबू आझमीवर सरकारनं कारवाई करावी अशी मागणी उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे यांनी केली आहे.
येणाऱ्या काळामध्ये असे सर्वसामान्य गावातील जर लोकप्रतिनिधी हत्या होत असेल तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जर त्या गावचा प्रमुख जर शाबूत नसेल तर त्या गावची जनता काय सोबत असणार आहे आणि त्या जनतेला न्याय कुणाला मागायचा हे देखील भविष्यकाळात आपल्याला विचार करण्याचा प्रसंग येणार आहे. आज बीडमध्ये झालं, उद्या आपल्या Kolhapur होईल, सांगली साताऱ्यामध्ये होईल. तर ह्या निर्गुण अशा क्रूर गुंडवृत्तीला या ठिकाणी ठेचणं काळाची गरज आहे. त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून शासनाला, माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की अशा लोकांना आपण फाशीपेक्षा त्यांना त्यांचा गोळ्यावर एन्काउंटर करावा, अशा पती भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो.
आंदोलनात सतीश मलमे, चंद्रकांत मोरे, महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख माधुरी टाकारे, अर्चना भोजणे, राकेश खोंद्रे, प्रवीण दळवी, आकाश शिंगाडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.